ची व्हायली का मोबाईलची व्हायली हा प्रश्न आता अनुत्तरितच आहे, कारण आम्ही असं काही रेकॉर्डिंग म्हणलं की त्यांची चार्जिंग उतरते, हे आम्हाला अनुभव आहे. बरं, महाभारताचा कोणता डायलॉग आहे सर? काय मुद्देही पुरे काय? महाभारताचा कोणता डायलॉग आहे? बरं, तू महाभारतातला कर्ण आहेस, युधिष्ठिर आहेस, द्रोण आहेस,
गाढव आहे, गाढव.
गाढव आहेस का? अच्छा, महाभारतातला गाढव आधुनिक भारतामध्ये येऊन इथं धुमाकूळ घालत आहे आणि सगळ्या घराला हागून हागून धिंगाणा घालत आहे. हे महाभारतातलं गाढव, अक्षरशः त्याची आई सुद्धा वैतागली या गाढवाला. आणि त्या गाढवासमोर कशाला जायचं म्हणून माय सुद्धा वेगळं वेगळं स्वयंपाक करते. हे असं आहे छोटं गाढव.
ए, कुठे गेला ये.
आई थांबते म्हणते. हा हो गाढव, अरे बोल की रे बाई, स्टेटस ठेवायचंय मला. काय
नंतर बोल.
ए, ग
बरं, माणसानं कोणत्या दोन गोष्टी विसरू नयेत महेंद्र, तुला वाटतं असं?
बाई बस.
आई महेंद्र कोणत्या दोन गोष्टी विसरू नये सांगते? आज सांगते कोणत्या? ए वर्षा, तुला माहित आहेत का याच्या दोन गोष्टी? ए कोणत्या दोन गोष्टी रे?
कसं आहे कांबळे?
हा, यस यस, सुरू झालेली आहे.
आंघोळीला जातो मी आता.
दोन गोष्टी कोणत्या सांगितलं?
टोपीवाल्याची आणि लाकूड तोडे.
नाही, टोपीवाले लाकूड तोड आहे आणि एक दुसरं काहीतरी आहे.
हो, माकडाची टोपीवाल्या माकडाची.
कोणत्या दोन गोष्टी आहेत रे?
माकडाची एक आणि टोपीवाल्याची.
ए हे मुन्शी प्रेमचंद्र सारखा त्याचा लुक, पाठीमागे हात घेऊन.
लाकूड तोड्याची.
व्हायली चार्जिंग व्हायली.
दोन गोष्टी विसरू नका. कोणत्या कोणत्या म्हणते?
लाकूड तोड्याची रे, मला माहिती.
एक त्याच्या स्वतःची माकडाची, त्याच्या स्वतः माकडाची, म्हणजे स्वतःवर आधारित त्याच्या. हा. दुसरी लाकूड तोड्याची.